विषय हार्ड कोल्हापूर, सारे साथ आम्ही करतोय.
काय काय बाळा?
काय नाही.
कितवीला आहेस?
पाचवीला.
पाचवीला?
हा.
गावात यामध्ये नवीन दिसत आहेस तू या गावात? होय. पेपर कसा गेला तुला?
सोपा.
सोपा गेला. बर बर, माझं एक काम करणार काय? माझा जरा एक व्हिडिओ बनवायचा आहे, मला व्हिडिओ बनवून देणार काय? रील्स? बरं बरं बरं, ठीक आहे. चल जाऊया आपण तिकडे, ते लोकेशन चांगलं आहे, त्या लोकेशनला जाऊया.
आईला एक तास झाला, मुलगा अजून कसं काय आलाय माझा? शाळा सुटली तरी सुद्धा मुलगा नाही. बाकीचे विद्यार्थी सगळे घरीच आल्यात. माझा मुलगा कुठे गेला काय शोधाय पाहिजे आता. जरा शाळेच्या आवारात काय कुठं आहे का जाऊन जाऊन शोधतो. कुठे गेला काय काय समजून झाले. एक तास झाला, जरा शोधून येतो बघतो.
हे बघ, आता आहे की नाही आपण शाळेच्या आत आलेलो आहे. माझा असा एक व्हिडिओ बनवून दे, एक नंबर बनवून दे. वाटलंच की नाही जरा की नाही वेळ होऊन दे तुला घरी जायला, मी तुला सोडतो, मी तुला सोडतो घरी, तू काही काळजी करू नको. मुलगा. हे लोकेशन चांगलं आहे नाही, इथं बनवूया जरा व्हिडिओ नाही, जरा शांत वाटतंय वातावरण नाही. घे मोबाईल घे. हा मग रील्स तुला एक नाही देतो.
विषय हार्ड, विषय हार्ड, विषय हार्ड.
अरे बालक्यानो, आमचा मुलगा कुठे दिसला का तुम्हाला?
तो दादा संगडी इकडे कुठे गेलाय?
तिकडे गेलाय.
बघ्या. अरे हल्लाय ना, परत आणि बोलून दे.
चाललंय अजून काय भानगड? कुठं शोधायला याला पोरग्याला? काय शाळा सुटली, शिक्षकांनी विचारलं, विद्यार्थ्यांनी विचारलं तरी सुद्धा काय सापडत झालाय. काय कुठं बघायचं आता? काय इकडं कुठं पण झाडीत नाही, काय नाही. आता कुठे गेलाय शाळेत आता आणि
बघ्या. हा आला आला, आता आला आला. मस्त आलाय, मस्त आलाय. तुला आईस्क्रीम देतो.
कुठं शोधायचं याला? आणि इथं आहे काय मुलग्यासारखं दिसायला माझ्या.
Oh no!
अरे, शाळा सुटून किती वेळ झाला? 2 तास झाले शाळा सुटल्या आणि तू इथं काम करायलास काय आहे?
अहो
विद्यार्थ्यांनी विचारलो, बाकी शाळेत जाऊन विचारलो, मुलगा तुमचा गेला म्हणून सांगितलं, घरी वाट बघायल्यात आणि तू काय करत बसला ह्यो? कोणी माणूस आणून की ह्यो?
अहो दादा, इकडे या. अहो, दोन व्हिडिओ करायचे होते मला.
अरे, कोण व्हिडिओ काय करायला? असले आपण तुम ही माणसं असतात ही, हे गाडी बसून येतात, लाल चॉकलेट गोळ्या बिस्किट लावून
एक मिनिट, आपण वाटलो तुम्हाला मी आपण वाटलो.
आणि अपहरण केलं तर काय करायचं तुला? किडनॅप बिडनॅप करतात काय? लहान मुलं विकतात देऊन. आणि हे काय तुझं मोबाईलचं वय नाहीये. मोबाईल बिबाईल टीव्ही हे सगळं आयुष्यात मिळते. शाळा शिक, शाळा शिकलास तर पुढे ये. हे टीव्ही हे मोबाईल बिबाईल बघून किंवा रील्स करून काय कोण पोट भरत नाही. शाळेला महत्व दे. शाळा शिकलास तर तो पुढे तुझं आयुष्यात नाव निघाल.
मग आता काय मग आता काय करायला?
लक्षात ठेव. आणि असल्या कुठे शाळा शिकायला?
शाळा शिकायला
तू शाळेला वाईट वळण लावलास काय असले?
वाईट वळण कुठं लावलंय?
रील्स बील्स कर, काम धंदा सोडून तुला काम धंदा करून बोंबलत फिरत असेल. आमच्या पोरांनी तसं वाईट वळण द्यायचं नाही. आणि रील्स करून कोणाला पोटं भरताय? काम धंदा करा, कष्टानं काम करा, तर घाम गाळून काम करा, तर तुम्हाला मिळणार पैसे. त्याचं रील्स करून कोणाचे किंवा शाळा सोडून किंवा कामधंदा सोडून रील्स करून पोट भरत नाही. चल बाबा शाळा, चल घरला आता.
कोई खुदा मेरा तेरे सिवा, मेरा जग सारा हो तुम. मैंने तुम्हें जहाँ रखा, कोई नहीं है वहाँ. पापा मेरी जान, मेरे संग चलना, हर मील का पत्थर.